Audio Jungle.
संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जयहिंद पब्लिक स्कूल रांजणगाव येथे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. संबंध भारतवासी महामानवाची जयंती विविध माध्यमातून साजरी करत त्यांना अभिवादन करत आहेत. जयहिंद पब्लिक स्कूल रांजणगाव शाळेत भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडी महासचिव छत्रपती संभाजीनगर संघराज धम्मकीर्ती, वंचित बहुजन आघाडी महासचिव गंगापूर अमृतराव डोंगरदिवे, यंग मुंडो असोसिएशनचे सचिव छत्रपती संभाजीनगर अनंता सोनुले, तसेच माध्यमिक विभाग मुख्याध्यापिका नमिता मार्कंडे, प्राध्यापक विभाग मुख्याध्यापक संदीप गायकवाड, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रगतीच्या माध्यमातून देशाला भवितव्य घडवण्याच्या आणि देश सुजलाम सुफलाम बनण्याचं काम ह्या विद्यार्थ्यांनी करावं असं मी जाहीर आवाहन करतो. आणि ह्या शाळेला जयहिंद पब्लिक स्कूलच्या दोन्ही मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षक वृंद या सर्वांना मी जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे चौतीसवी जयंती आपण या रांजणगाव शहरामध्ये गल्लोगल्ली असेल, महाविहार असेल, शाळा असेल आणि सरकारनं जे काढलेल्या जाहीर प्रकटनामध्ये की प्रत्येक शासकीय कार्यालय असेल, सरकारी का म्हणजे खाजगी कार्यालय असेल, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली पाहिजे. हा जी आर काढलेला आहे. काही मनुवादी लोक या याच्यामध्ये कानाडोळा करतात, ते न होता त्यांनी हे जयंती साजरी केली पाहिजे. एवढंच आमचं या लोकांना, मनुवाद्यांना सांगणं आहे की आपण जयंती हा सोहळा साजरा करावा. आणि आम्ही या जयहिंद पब्लिक स्कूलमध्ये जे जयंतीचा प्रोग्राम हा साजरा होत आहे, तर सर्व शिक्षक वृंद असेल, विद्यार्थी असेल, मुख्याध्यापक असेल, यांचे खूप आभार आहे. आभार आहे ती जयंती ते साजरी करत आहे. एवढं बोलून माझं संपलं. जय भीम. धन्यवाद सर.
नमस्कार. आज आपण जयहिंद पब्लिक स्कूलमध्ये डॉक्टर भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आज शाळेत, कार्यालयात, भारतातच नव्हे तर सर्व जगामध्ये आनंदात साजरी केली जाते. आजच्या दिवशी प्रभात फेरी, बाईक रॅली, रक्तदान शिबिर, असे वेगवेगळे शिबिर आयोजित केले जातात. तर ह्या सर्वांचा उद्देश एकच आहे की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं योगदान दिलेलं आहे समाजासाठी, त्या योगदानाची जाणीव आणि आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही जयंती आपण आनंदामध्ये साजरी करतो. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. लोकांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि अभिवादन करतो. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपल्या जयहिंद पब्लिक स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण उत्साहामध्ये साजरी करत आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब महामानव, भारतरत्न एवढ्या पुरतेच मर्यादित नाही, तर त्यांनी जगभरामध्ये त्यांचं आज नाव लौकिक आहे. खरं तर त्यांना विश्वरत्न असं संबोधलं तर वावगं ठरणार नाही, कारण ते आज विश्वरत्नच होऊन गेले, आपल्या देशाचे एक हिरा होऊन गेले, ज्यांनी आपल्या भारताची संविधान दिली, राज्यघटना त्यांनी तयार केली. त्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी पहिले प्रथम कोटी कोटी प्रणाम करतो. आज आपल्या जयहिंद पब्लिक स्कूलमध्ये अनेक पालक, विद्यार्थी हे आपल्या जयंतीसाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद. सर्वात प्रथम मी तमाम भारतीयांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आंबेडकरांनी ज्या कष्टाने, ज्या मेहनतीने आयुष्यात जे यश मिळवलं, ते यश त्याच नैतिकतेने आणि त्याच मूल्यांच्या आधारे आमच्या प्रत्येक विद्यार्थ्याने मिळवावं, ही खरी तर एक शिक्षक म्हणून माझी अपेक्षा आहे. आणि निश्चितच त्या दृष्टीने आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. आणि एक ना एक दिवस या प्रत्येक नागरिक हा सजग घडवण्याच्या ध्येयापर्यंत आम्ही निश्चितच पोहोचू, अशी मला अपेक्षा आहे.
त्यांना एकच सांगतो, बाबासाहेबांनी जसं अठरा अठरा तास अभ्यास केला आणि आपल्या जीवनावर फोकस केलं, त्यांचं ते ध्येय होतं, त्यांना जे करायचं होतं समाजासाठी त्यांनी ते करून दाखवलं. तर विद्यार्थ्यांना मी तेच सांगेल की त्यांनी पण आपण त्यांच्यासारखाच अभ्यास करावा आणि सक्सेस व्हावं. त्यासाठी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा आणि जय हिंद, जय भारत.
काय सर, काय सर?
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल विद्यार्थ्यांप्रती आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते व आपले असेच मार्गदर्शन सदैव आम्हाला लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा, प्रेरक विचारांचा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल. तसेच आजच्या कार्यक्रमाचे नियोजकांसाठी ज्यांनी परिश्रम घेतले व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानते. ते देखील या प्रसंगी क्रमप्राप्त ठरते. तुम्ही सर्वांनी कार्यक्रम शांततेत ऐकला यासाठी तुमचेही आभार. मला या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यांचेही आभार. अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते.